मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणेश झुमरे हा कंडम माणूस म्हणून सगळ्या गावाला माहिती होता. टेंगळ्या गण्या ह्या नावाने त्याला सगळे लोक हाका मारायचे. ताडासारखा उंच, रंगाने काळा, म्हशीने पाय दिलेले नाक आणि अंगाने फाटका असलेला हा माणूस उजव्या भुईवरील क्रिकेटच्या चेंडू एवढं टेंगूळ घेऊन अजागळासारखा गावभर फिरत असे. त्याच्याकडे पाहिल्यानंतर हा कंडम माणूस आहे हे बघणाऱ्याचे ठाम मत होई. केसाचा फुगा टेंगळावरती घेऊन गण्या उगाचच गावभर हिंडत असे. भेटेल त्याच्याशी कथा कराव्यात, विडी ओढावी आणि घरी परत यावे. चार माणसाचे अन्न एकट्याने हादडावे आणि तंगड्या पसरून झोपावे असा त्याच्या बहारदार आयुष्यातील रोजचा कार्यक्रम. दोन एकरात मिळणाऱ्या उत्पन्नावरती गण्या खुश होता. ह्यापेक्षा अधिक काही मिळवावे करावे हा विचार विटाळलेल्या बाईसारखा सदा दूर राही. गण्या गप्पा मारताना सुद्धा काहीतरी मूर्खासारख्या शंका विचारून आपला अजागळपणा जगजाहीर करीत असे. गावातल्या एखाद्या माणसाशी एखादी बाई लागू आहे अशी बातमी कुणी सांगितली की गण्याचं नकटं नाक अधिक गालात जाई आणि तो विचारी, लागू हाय? हा, म्हणजे म्हणजे लफडं हाय टेंगळ्या, तुला एवढं बी उमजना व्हय? मग गण्या अधिक बावळ्यासारखा प्रश्न करी, पण बायका कशा पायी गडी माणसाच्या लफड्यात पडत्या ती बरं? सांगणारा त्याच्या टेंगळाकडे एकटक लावून पाहत म्हणे, वड सावित्रीची पूजा करण्यासाठी. समजलं का तुला? म्हणजे गडी माणसं बी वड सावित्रीची पूजा करते ती या व्हय? अरे काही दिवसानंतर गडी माणसं बी बाळंत व्हात्याली. सांगणारा त्याला अधिक वेढ्यात काढी. असा हा अकलेचा कांदा असला तरी एखाद्याला उसण भरली म्हणजे हाच टेंगळ्या गण्या जगातील हुशार माणूस वाटू लागे. बरोबर नस धरून पायातून किंवा हातातून तो ती उसण बाहेर काढी. त्यामुळे गावातील कुणालाही उसण भरली की टेंगळ्या गण्याला बोलावणे येई किंवा तोच गण्याच्या घरी पायधूळ झाडी. अशा वेळी कुणीच गण्याची चेष्टा करीत नसे. गण्या मग उसण पाठीत असली तर हाताची, कमरेत असली तर पायाची बरोबर नस धरून दाबीत दाबीत ती खाली आणि. दुखाली आली का न्हाय? हा आलं की. रोगी दाताखाली ओढ दाबून म्हणे, शाबास, आता आणखी खाली आलं की नाही बघा. वय वय आलं की. आव येणारच की, मी असल्यावरती काय टाप हाय त्याच्या आपल्या हातून निसटायची. आ खरं हाय. हे काय बोलणं झालं? खरं हाय म्हणजे बंदा रुपाया हाय. वय वय बंदा रुपाया, नो चिल्लर काय.
एकंदरीत असा संवाद अडलेल्या माणसात आणि गण्यात चालायचा. बोलता बोलता गण्या बोट धरून खचकन ओढी आणि खट्ट आवाजासोबत माणूस मोकळा होई. अशा रीतीने उसण काढण्याचा कार्यक्रम होई आणि उसण भरलेल्या माणसासोबत इतर बघे कौतुकाने टेंगळ्या गण्याकडे पाहत राहत. नाही म्हणायला गण्या इतका काही कंडम नव्हता. टेंगळात का होईना पण मेंदू नावाचा अवयव देव द्यायला विसरला नव्हता, हे त्यांना कबूल करावं लागे. पण हे किती वेळ? पंधरा वीस मिनिटच. मग टेंगळ्या गण्या कंडम माणूस असल्याची आठवण सगळ्यांना हळूहळू होऊ लागे आणि त्याच्या अकलेचा भागाकार गुणाकार सुरू होई. जमलेल्यांपैकी दोन चार माणसं पुन्हा पुन्हा हसली म्हणजे त्याच्या लक्षात येई की हे आपली टर उडवत आहेत. त्याचे मन असंतुष्ट होई. आपण एखादं जबरदस्त व्यक्तिमत्व धारण करावं म्हणजे सगळा गाव आपल्या पायावरती मस्तक ठेवील ही मुळातली जबरदस्त इच्छा पुन्हा पुन्हा उफाळून येई. उसण काढणे ही एक कसपट बाब आहे हे त्याला पटू लागे. उसण काढण्यात कौतुक करण्यासारखं विशेष असं काय? खरं म्हणजे आपण आता आमदार खासदार असं काहीतरी व्हायला पाहिजे. संपूर्ण गावाला झुकवण्याची सत्ता आपल्या हाती आली पाहिजे. आमदार खासदाराचा एक सोडा, हा जरा लांबचा पल्ला झाला, पण सत्तेशिवाय हे शक्य नाही. मग काय करावे? सध्या तरी आपण गावचं सरपंच व्हावं, मग आमदार खासदार यू होऊन जाऊ. टेंगळ्या गण्याच्या टेंगळात असे अनेक छोटे मोठे विचार येत असत. आपण खासदार झालो अशी स्वप्ने भरदिवसा पडत. आपण रस्त्याने कडक गांधी टोपीखाली आपलं टेंगूळ झाकून गाडीत बसून चाललो आहोत. आपली गाडी बघून सगळे गावकरी झटाझट रस्ता मोकळा करून देत आहेत. कुणी पाया पडतंय, पूर्वी चेष्टा केल्याबद्दल माफी मागताहेत, कुणी आपले हातपाय चेपीत आपली सेवा करीत आहे. अशी कित्येक दृश्ये त्याला झोपेत दिसू लागत. हे सगळं स्वप्न होतं, ते प्रत्यक्षात यायला पाहिजे होतं ना. त्यासाठी काय करावं? गण्यानं या बाबतीत थोडंसं धैर्य करून पाहिलं होतं. घरात कुणी नसलं म्हणजे भाषण देण्याचा उपक्रम सुरू केला होता. सुरुवात फक्त चांगली होई, पण पुढे मात्र बोंबाबोंब. पुढे पुढे वैतागून त्याने हा उपक्रम बंद केला. अहो, भाषणबाजी इतकी सोपी असते का? खोटं बोलता यायला हवं, शब्द सामग्री भरपूर हवी, कधी कधी सडकी अंडी चपलांचा मारही खावा लागतो. हे सगळं गरीब टेंगळ्या गण्याला जमणारं नव्हतं. पण तरीही त्याची इच्छा मात्र होती. एखाद्या पुढाऱ्याला गुरु करून थोडेफार पैसे चारून का होईना ही कला मिळवायचीच. एक दोन लांबच्या पुढाऱ्यांना शिष्य करून घ्यायची गळही घातली होती, पण त्यांनी त्याचा अवतार पाहूनच त्याला झिडकारून लावले होते. तरीही केव्हा ना केव्हा तरी ही कला हस्तगत करायची आणि सगळ्यांना आपल्या समोर नमवायचे. साले चेष्टा करता काय, कंडम माणूस काय, ह्या सगळ्या गोष्टींचा बदला घ्यायचा असा त्याने मनाचा निश्चयच केला. निश्चय कधी सोडून द्यावासा वाटे तर कधी भलताच प्रबळ होई. एकंदरीत दिवस अशा पद्धतीने चालले होते.
दुपारच्या वेळेला गण्या नेहमीच झोपलेला असे. फार फार तर झोपेतून उठून अंगावरच्या मळाच्या बारीक बारीक गोळ्या तयार करून फेकीत बसलेला असे. आज तो असाच बसला होता. मानेवरच्या मळाची बारीक गोळी तयार करता करता काहीतरी विचार करीत होता. बाहेरून कुणीतरी हाक दिली, गणाजी झुंबर हाय ती का आत? गण्यानं हातातली मळाची गोळी दूर फेकून प्रतिसाद दिला, हाय हाय, आतमध्ये या. आतमध्ये आलेला माणूस खरा खरा डोकं खाजवीत घरात शिरला. हा माणूस आपल्या गावातला नाही, परगावचा आहे हे गण्याने एका झटक्यात ओळखलं. गावातले एकूण एक चेहरे गण्याच्या पक्के ओळखीचे होते. गण्यानं झरझर त्या अनोळखी माणसाचे अवलोकन केले आणि विचारले, कोण पाहिजेल? गणाजी झुंबर तुम्हीच नव? मीच की. काय काम हाय? अव उसण काढायची हाय. कुणाची? माझ्या आईची. लय मान अवघडली या बघा सकाळ धरणं. बरं मग? मग काय, आमच्या गावात कुणीच नाही बघा. चौकशी केली तेव्हा लोकांनी झडदिशी तुमचं नाव घेतलं, म्हणूनच तुमच्याकडं आलोया नव. बरं आलात माझ्याकडं, मग पुढं काय झालं? हा प्रश्न ऐकल्यानंतर तो माणूस डोकं खाजवीत गण्याकडेच पाहू लागला. बऱ्याच वेळानंतर गण्याच्या लक्षात आले की आपलंच काहीतरी चुकलंय. अरे गण्याच्या लक्षात आलं हे काय थोडं झालं का? झडदिशी चला आणि माझ्या आईला तेवढी मोकळी करा, नाही म्हणू नकासा. मोकळी म्हणजे सुईन बाई बी घ्यावी लागल म्हणता काय? तुम्हाला ज्याची गरज वाटत असल तिला घ्या, माझं काय बी ऑब्जेक्शन नाही बघा. तुमचं ऑब्जेक्शन नाही नव्ह मग झालं तर. त्याचं काय हाय, आमच्या गावात एकच सुईन लय हुशार हाय आणि ती म्हणजे रघ्याची आय. आवाड आल्यालं पोरबी सुदीक करून बाईची सुखरूप सुटका करत्या बघा. हे ऐकून आलेला पाहुणा गडबडला. मोकळी करा ह्या शब्दाचा भलताच अर्थ गण्याने घेतलाय हे त्याच्या लक्षात आलं आणि तो घाईघाईने म्हणाला, आव आडल्या म्हणजे तशी नव, मानतल्या उसनवाना आडल्या म्हणतोय आम्ही. अरे तिच्या मारी असं म्हणतायसा व्हय? गण्यानं टेंगूळ खाजवलं. मग येतायसा नव, कोणतं गाव तुमचं म्हणालासा? जानुरी, हिथून दोन मैलावरती हाय बघा. गण्यानं थोडा वेळ विचार केला. पहिल्यांदा त्याला वाटलं की जाऊच नये, चार मैलांचा प्रवास पायीच करावा लागणार होता. पण पुन्हा त्याला वाटू लागलं, आपले महत्त्व वाढवण्यासाठी चांगली संधी चालून आली आहे. अशीच आपली कीर्ती गावोगाव पोहोचली म्हणजे आपोआप आपला गाव देखील आपल्याला सलाम करील. ही संधी कुठल्याही कारणानं सोडायची नाही हा विचार करून तो लगबगीने उठला आणि अंगात सदरा, पायात वाहणा घालून तडक घराबाहेर पडला.
घराबाहेर आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपल्याला बोलवायला आलेला पाहुणा अजून घरातच आहे. अव पाहुणं निघा की आता, गण्याने बाहेरून आवाज दिला. गण्याचा हा चटपटीतपणा पाहून पाहुणाही क्षणभर भांबावला. काय विक्षिप्त माणूस आहे असं म्हणत तो घराबाहेर आला. दोघेही गाव जवळ करीत झपझप निघाले. टेंगळ्या गण्याच्या मनात अनेक विचार भोजाला शिवावं तसे शिवून जात होते. पाहुणा मात्र आपण टेंगळ्या गण्याला गावी घेऊन जाण्यात यशस्वी झालोय ह्या खुशीत पाय उचलून चालला होता. टेंगळ्या गण्याच्या बावळट प्रश्नांना होला हो करीत होता. त्याचे बावळट प्रश्न ऐकून आपण योग्य त्या माणसाला सोबत घेऊन चाललो आहोत ना असाही प्रश्न त्याला मध्ये मध्ये पडत होता. नाहीतर एकाच नावाची दोन माणसं असायची आणि आपण भलत्याला सोबत घेऊन जायचो आणि तसं असलं तर हा तरी कसा यायला तयार झाला असे अनेक प्रश्न त्याला चावू लागले. किती दिवसांपासून आपल्याला ही इद्या येत्या व? पाहुण्याने शेवटी न राहून प्रश्न केला. कंची इद्या म्हणता? गण्याचा प्रतिप्रश्न. हीच हो, आपली उसण काढायची. हा, काय आठवत नाही बघा. गावात तुमच्याच नावाचा कुणी दुसरा उसण काढणार आहे का व? छे, कसा असल? तसा असतं तर तुम्ही माझ्याकडे कशाला आला असतासा, नाही का? टेंगळ्या गण्यानं मोठी वकिली प्रश्न विचारला होता आणि पाहुण्यानं ते बी खरंच म्हणा असं म्हणत आपल्या मनातली शंका काढून टाकली. पण उसण भरली कशी? गण्यानं डाक्टरी थाटात विचारपूस सुरू केली. त्याचं काय हाय? पाहुणा जरा अडखळला. काय लफडं बिपडं हाय व्हय? गण्यानं कधीतरी कुणाच्या तोंडून ऐकलेला लफडं हा शब्द दडपून दिला. छे छे, आपण अडखळलो त्याचा अर्थ गण्यानं भलताच घेतलाय हे पाहून पाहुणा घडाघडा बोलू लागला. त्याचं काय हाय, माझ्या आईच्या अंगात श्रीदेवीचं वारं येत असतया. परवा बी आलत. श्रीदेवी जात न्हाय तवर आई घुमत राहत्या आणि एकदाची श्रीदेवी गेली म्हणजे आई धाडकन अंग टाकून देत्या. परवा असंच घुमता घुमता मानाला उसन भरली बघा तिच्या. घुमता घुमता उसन भरली म्हणता व्हय? अशी केस मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच ऐकतोया बघा. गण्याचा प्रामाणिकपणा तर हो काय, पण गावातली सगळी म्हणत्या ती देवीची पूजा करण्यात काहीतरी चुकला असल म्हणून श्रीदेवीनं अशी मान अडवून धरल्या. अरे बापर, म्हणजे ती उसन नसून देवीचा कोप हाय म्हणायचा. गण्याच्या चालण्याचा वेग एकदमच कमी झाला. कसला आलाय रोग आणि कोप, ते उसनच हाय व. थांबा थांबा, पुढं जाण्यात काय मतलब नाही. गण्यानं पाहुण्याच्या चालीची वेसन खच करणं वडली. का हो, काय झालं? पाहुण्यानं इकडं तिकडं पाहत विचारलं. त्याचं काय हाय, मला ही केस जरा अवघड वाटत्या. गण्या आता थोडा टरकला होता. अव, ह्यात घाबरण्याचं काहीच कारण नाही बघा.
लोकांना काय लागतंय बोलायला, काय बी बोलत्या ती. पाहुण्यानं त्याच्या मनातली भीती काढण्याचा प्रयत्न केला. नाही पण तुम्ही काय बी घाबरू नकासा. मी म्हणतो देवीचा कोप असता तर मानच का म्हणून धरली असती, वाचा नसते का बंद करता आली देवीला. टेंगळ्या गण्याच्या मनात आता काहूर माजलं. उगाच ही बिलामत आपण अंगी ओढून घेतली असं त्याला वाटू लागलं. पाहुणा मात्र त्याच्या मनातली भीती काढण्यासाठी अनेक उदाहरणं देऊ लागला. पण गण्या काही पुढे येण्यास तयारच होईना. तेव्हा पाहुणा वैतागून म्हणाला, आयला मर्दावानी वागा की जरा. हे ऐकून मात्र गण्याचं पौरुषत्व दुखावलं गेलं आणि तो पुन्हा पाहुण्यासोबत चालू लागला. जसजसं गाव जवळ येऊ लागलं तसतशी पाहुण्याने उत्साहाने टेंगळ्या गण्याची विद्या किती अवघड आणि महत्वाची आहे वगैरे मुक्त कंठाने स्तुती करण्यास सुरुवात केली. त्या स्तुतीने गण्याच्या चालण्याचा वेग वाढत होता. ते गावात शिरले आणि पाहुण्याच्या घरासमोर आले. तेव्हा घरातील इतर मंडळी ह्यांचीच वाट पाहत होते. टेंगळ्या गण्या पाहुण्या मागून दबकत दबकत घरात शिरला. कोरड पडलेल्या ओठावरून ओली जीभ फिरवीत त्याने म्हातारीकडे पाहिलं. म्हातारी बिचारी घराच्या एका कोपऱ्यात अवघडून बसली होती. म्हातारीकडे पाहताच गण्याच्या काळजात धस्स झालं. खरंच या म्हातारीवरती देवीचा कोप असला तर आपल्या प्रयोगाची फजिती होणार आणि आपल्याला कीर्ती मिळण्याऐवजी आपली छी थू होणार. त्याचबरोबर त्या देवीचा कोप आपल्यावरच उलटला तर? ह्या विचाराने त्याचं अंग गार गार पडू लागलं. गण्या कसला तरी विचार करण्यात गुंतला आहे हे बघून पाहुणा म्हणाला, आता येळव कशापायी? टेंगळ्या गण्याने ओळखलं, आता चालढकल करण्यात काहीच अर्थ राहिला नाही. थोडाफार तरी प्रयत्न करायलाच हवा. न जाणो पहिल्याच झटक्यात म्हातारीची उसण दूर होईल असा विचार करून त्याने हिंमत बांधली आणि म्हातारीची उसण काढण्यास सुरुवात केली. एव्हाना दहा ते पंधरा मिनिटांत उसण काढणाऱ्या गण्याला मनात भीती असल्याने म्हातारीची उसण काढण्यास तब्बल अर्धा तास लागला. म्हातारीची मान मोकळी झाली तसा गण्याचा जीवही मोकळा झाला. म्हातारी तोंड भरून आशीर्वाद देत होती, पण गण्याला तिचा एकही शब्द ऐकू येत नव्हता. हे सगळं होईतोपर्यंत संध्याकाळ होत आली होती. दिवस बुडायच्या आत पुन्हा आपण परतीचा प्रवास सुरू करायला हवा असं ठरवून गण्या जाण्यास उठला. पण पाहुण्याने आणि त्याच्या आईने न जेवता जाऊ नका म्हणून खूपच आग्रह केल्यामुळे टेंगळ्या गण्याचा नाईलाज झाला. जेवण आटपून टेंगळा गण्या रस्त्याला लागला. चापून जेवल्यामुळे पोट तुडुंब फुगले होते, तर विचारांनी मन खच्चून भरले होते. विचारांच्या ओझ्याने चाल मंदावली होती.
गण्या गावात शिरला तेव्हा दिवे लागण झाली होती. अगदी योग्य वेळी गण्या गावात आला. ही वेळ म्हणजे जेवण उरकून गावभर उठत बसत आपल्या अकलेचे तारे तोडण्याची वेळ. पण आज मात्र गण्याचं चित्त काही ठिकाणावरच नव्हतं. डोक्यात विचारांचं मोह उठलं होतं. गावाला उगच आपल्यामुळे चुकल्या चुकल्यासारखं वाटू नये म्हणून अशा परिस्थितीतही गण्याने एक चक्कर गावात टाकलीच. घरी आला तेव्हा आयुष्यात प्रथमच बुद्धीने आणि शरीराने जाम थकला होता. जानोरीहून आल्यापासून टेंगळा गण्या मात्र भलताच धीरगंभीर झाला होता. गावभर आपल्या अकलेचे कांदे वाटत फिरणारा गण्या अगदी चिंताग्रस्त मुद्रा करून फिरू लागला आणि सगळ्या गावाला कोड्यात पाडलं. त्याला पाहून आलं र गिराईक असं म्हणणारे सुद्धा आता त्याच्या चिंतेचं कारण शोधू लागले. पण बिचारे हरले आणि आयुष्यात प्रथमच टेंगळ्या गण्या जिंकला आणि आपला मनसुबा कोणालाच न सांगता चंपाषष्ठीची वाट पाहू लागला. बघता बघता चंपाषष्ठीची जत्रा तोंडावर आली आणि गण्याचा गंभीर चेहरा आनंदाने उजळला. सगळं गाव जत्रेच्या तयारीला लागलं. गावातील तालीम पहिलवानांच्या हुंकाराने जिवंत झाली. खंडेरावाच्या देवळासमोरील पटांगणात तमाशाच्या कनाती निरनिराळी दुकानं आपले बस्तान मांडू लागली. तरण्यांची गुणगुण तमाशाच्या फडाभोवती तर लहान्यांची भुनभुन आई बापाभोवती सुरू झाली. काही गेल्या वर्षी केलेला नवस आठवू लागले तर काही आठवत असलेला नवस फेडण्याच्या तयारीला लागले आणि हा हा म्हणता चंपाषष्ठीचा दिवस उजाडला. देवाचा घोडा सजवला गेला व देवळासमोर बारा गाड्याभोवती हौशे नवशे गवशांची गर्दी होऊ लागली. वाजत गाजत घोडा देवळासमोर आणला. त्याची पूजा सुरू झाली आणि अचानक संपूर्ण भंडाऱ्याने माखलेला गण्या गर्दीतून मुसंडी मारून घोड्यासमोर अंग टाकून घुमू लागला. त्याच्या घुमण्याच्या आवाजाने वाजंत्र्यांनी आपले ताशे बंद केले. भक्ताच्या अंगात आलेले पाहून परगावच्या भाविकांनी धडाधड त्याच्या पायावरती मस्तक टेकवले. पण गण्याला ओळखणारे मात्र बुचकळ्यात पडले. कुणी आपलं दुःख दूर करण्यासाठी उपाय विचारू लागले, कुणी वंशाचा दिवा पेटावा म्हणून विनवू लागले. ह्या गोंधळात घोड्याची पूजा विसरून लोक गण्याभोवती गर्दी करू लागले. आपलं म्हणणं मांडण्यासाठी धडपडू लागले. टेंगळ्या गण्याच्या अंगात वारं आलं ही बातमी चुटकीसरशी साऱ्या जत्रत पसरली आणि मग काही त्याचे दर्शन घेण्यासाठी तर काही तो घुमताना कसा दिसतो हे पाहण्यासाठी गोळा होऊ लागले. जसजशी गर्दी वाढू लागली तसतसं गण्याचं वारं अधिकच वेग घेऊ लागलं. डोक्याच्या केसातील भंडारा उडू लागला. धडाधड उपाय तोंडातून बाहेर पडू लागले. बघता बघता सारं चित्र पालटून गेलं. भाविक देवाच्या घोड्याची पूजा विसरून गण्याच्या अंगावरती भंडारा उधळू लागले.
जसजसा भंडारा अंगावरती पडत होता, पायावरती मस्तकं टेकवली जात होती, तसतसा टेंगळा गण्या सुखावत होता. आता हाय का कुणाची हिंमत मला कंडम माणूस म्हणण्याची, असं जोरात ओरडून सगळ्यांना विचारावं असं वाटू लागलं. पण ही उर्मी त्याने मनातल्या मनात ओरडून शांत केली. आता गण्या देखील थकत चालला होता. कोणीतरी पुढे होऊन आपल्याला शांत करावं असं मनाला वाटू लागलं. पण भाविकांची गर्दी पाहून कुणीच पुढे येईना. उलट देवाच्या घोड्याकडे दुर्लक्ष झालं. आपण देवाचं वाहन असून आपल्याकडे कुणीच लक्ष देत नाही ह्याची कदाचित त्या मुक्या जनावराला जाणीव झाली असावी म्हणून की काय कोण जाणे, पण घोडा जोरात खिदाळला. त्याच्या आवाजाने सगळेच भानावर आले. लगबगीने पुन्हा घोड्याच्या पूजेसाठी पुढे सरसावले. टेंगळ्या गण्या मात्र अजूनही घुमत होता. मायला, टेंगळ्या गण्याच्या अंगात देव कधीपासनं यायला लागलं, असं पुटपुटत गर्दीत इतका वेळ गंमत पाहणारा जीवन्या पुढे झाला. घुमणाऱ्या गण्याचा उजवा हात सरळ घट्ट धरून जीवन्या ओरडला, अरे कापूर आणा र देवाला. हे ऐकताच झटकन गर्दीतून एक हात कापूर देण्यासाठी पुढे आला. जीवन्याने कापूर गण्याच्या तळहातावरती ठेवला आणि पेटवला. कापराने पेट घेतला. आता मात्र गण्या मनातून चरकला आणि चुळबुळ करू लागला. हात सोडवण्याची धडपड करू लागला. पण जीवनाने हात घट्ट धरून ठेवल्यामुळे त्याचं काहीच चालेना. हात जळतोय म्हणावं तर आपलं पितळ उघडं पडणार आणि घुमतच राहिलं तर हात जळणार. काय करावं? मोठ्या विचारात पडला. आता हार खायची नाही ह्या इराद्याने हात जळत असतानाही घुमतच राहिला. जीवन्याही विचार करू लागला. कापूर जळून हात काळा झाला तसा जीवन्या गण्याचा हात सोडून बाजूला झाला. पण लगेच दुसरा पुढे झाला आणि त्यानेही गण्याच्या हातावरती कापूर जाळून नमस्कार केला. झालं. बघता बघता गण्याच्या हातावरती कापूर जाळणाऱ्या भाविकांची हातात कापूर घेऊन रांगच्या रांग लागली. आता मात्र टेंगळ्या गण्या जाम हादरला. एव्हाना हात जळून चांगलीच आग होऊ लागली होती. आता आपला उपक्रम आटोपता नाही घेतला तर तळहात जळून कोळसा होईल ह्यात कसलीच शंका उरली नव्हती. तिसरा भाविक कापूर घेऊन पुढे होण्याआधी टेंगळ्या गण्याने हात झटकून नव्या दमाने पुन्हा जोरात घुमण्यास सुरुवात केली आणि घुमता घुमता धाडकन अंग टाकून दिलं. आपला नंबर येण्यापूर्वीच देव निघून गेला म्हणून उरलेल्या भाविकांना मात्र फार फार दुःख झालं. अतिश्रमाने टेंगळ्या गण्या जमिनीवरती पार उताणा झाला. तोंडाला फेस आला होता. हळूहळू सगळी गर्दी देवाच्या घोड्याच्या पूजेकडे पांगली. दोन चार जणांनी गण्याला उचलून देवळाच्या एका बाजूला आणून बसवलं. गण्याची ग्लानी अजूनही गेली नव्हती. कितीतरी वेळ तो तसाच पडून राहिला.
अंगात हुशारी आली तेव्हा उजवा हात चांगलाच ठणकत होता. गावाला आपल्या पुढे झुकवण्यासाठी हाताची आहुती दिली गेली होती. आपण हा जो उपक्रम केला त्यात आपण जिंकलो की हारलो हे जळालेला हात झटकून त्यावर फुंकर मारीत केविलवाण्या नजरेने हाताकडे पाहत टेंगण्या गण्या विचार करत बसला.